पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नाथ भगवान की जय, तुकाई माता की जय, तुळजाभवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, वैष्णवदेवी माता की जय. श्री गुरुदेव दत्त. आई राजा उदे उदे, तुकाई माता की जय, तुकाई माता की जय, बोल भवानी माता की जय. पार्वतीपती हर हर महादेव. आई राजा उदे उदे, सदानंदाचा उदे उदे, एक एक जय मल्हार, सदानंदाचा एक गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक स्वरूपिणी राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम. तुकाई माता देवस्थान, तुकाई माता सेवा, तुकाई माता देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष हिरामन तुपे, उपाध्यक्ष सुनील मालुसरे, सचिव सागर तुपे व कपिल जगताप यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, मान्यवरांचं हार्दिक असं स्वागत. आलेल्या सर्व भाविक भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक असं शुभेच्छा.
एक तुकाई माता चरणी अर्पण. आजची आरती या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली आहे. आजचे सहकारी मित्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट साहेब आणि स्वर्ग पोलीस कॉन्स्टेबल, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर आखाडे, त्याचप्रमाणे आजची गाडी रुपाली परिवाराच्या वतीने अर्पण करण्यात आली. या सर्वांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सहकार्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष या सर्वांना तुकाई माता देवस्थानचे अध्यक्ष हिरामन तुपे यांच्या वतीने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांनी आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. आरती झाल्यानंतर दांडियाचं आयोजन केलंय. ज्यांना दांडियामध्ये सहभागी व्हायचंय, रोहित माने यांच्या वतीने या ठिकाणी दांडियाचं आयोजन केलेलं आहे. दांडिया वाजवून आपण या ठिकाणी देवीचा महाजागर करणार आहोत. CA Chavan sir यांचंही तुकाई माता देवस्थान, तुकाई माता सेवा ट्रस्टच्या वतीने.
हार्दिक असं स्वागत.
नंतर जाणार.
त्याचप्रमाणे सोनी ज्वेलर्स यांच्या वतीने या ठिकाणी 51,000 रुपयाची एक देणगी
चल पाया पडून ये. इथं राहू दे चप्पल.
आतमध्ये.
तुकाई मातेच्या सेवेच्या चरणी अर्पण करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विकास आखडे यांच्याही वतीने 25,000 रुपयाची देणगी
पिशवी इकडे ठेवायची. हा?
मम्मी, चिल्लर घेऊ का तुझ्या पेटीत टाकायला?
देवीच्या चरणी अर्पण करण्यात आलेली आहे. या सर्वांचं तुकाई माता देवस्थानच्या वतीने आभार.
काय
चिल्लर.
कुठे आहे?
2 रुपये.
नाही नाही, उद्या आतमध्ये जाणार ना आपण, आता बाहेरूनच यायचं.
कोण?
गर्दी आहे ना भरपूर.
अगं, तिथं बाहेर घे, तिथं बॉक्स लावलाय. घेऊ का?
कुठे आहे?
दाखवू.
लावायचं तुम्हाला आम्ही अंधारात. 8 8 वाजल्या, कुठं लावायचं? हाकालून दिलं तर झालं आम्हाला.
समोरच्या बाजूला या, समोरच्या बाजूला घ्या सर, या इकडे सत्कार घ्या सरांचा, सत्कारवाले या पुढं.
चला. हा, सगळीजण बाहेर गेले. ते बाहेर पडणार आहे, पाठीमागून गर्दी होत असेल ना. ये चल. इथूनच थोडा
वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट साहेब यांचा तुकाई माता देवस्थानच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. अध्यक्ष हिरामन तुपे आणि उपाध्यक्ष सुनील मालुसरे.
थांब, मी लावते तुला. इथं बघ बरं, ठेवली काय अर्थ?
त्याचप्रमाणे विकास जे आखाडे कॉन्ट्रॅक्टर विकास आखाडे विकास आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. अनिल सरडे सर यांचं कित्येक वर्ष या ठिकाणी पोलीस हवालदार अनिल सरडे सर यांचाही या ठिकाणी तुकाई माता देवस्थान तुकाई माता सेवा ट्रस्टच्या वतीने सन्मान होतोय. गेले कित्येक वर्ष हडपसरमध्ये आम्हाला सहकार्य करण्याचं काम सरडे सर करतात. देवीची कृपा आहे. विकास आखाडे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येतोय.
लाव. चप्पल.
काय लावू?
रुकारी परिवार सर, चला रुकारी परिवाराचा या ठिकाणी CS Chavan sir, Bapusaheb Harpale.
चला चला.
हा. आणि हे कर जा, घे. तुकाई माता मंदिर आहे, हडपसर, पुणे.
CA वैभव चव्हाण यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. तुकाई माता देवस्थान, तुकाई माता सेवा ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. तुकाई माता देवस्थानचे आधारस्तंभ समीर दादा तुपे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान. यश तुपे कुठे? यश तुपे, यश.
अगं, कुठे गेल्या त्या दोघी? आतमध्ये गेल्या.
रुकारी परिवाराचा या ठिकाणी सन्मान होतोय. डॉक्टर सुनील हरपळे, उपाध्यक्ष यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. किरणदादा तुपे पाटील सहकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा सन्मान समीरदादा तुपे पाटील यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. सहकार प्रतिष्ठानचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. सहकार प्रतिष्ठान शालेय विद्यार्थ्यांना दत्तक घेतलं जातं, अनाथ मुलांना दत्तक घेतलं जातं. अपंग लोकांना या ठिकाणी एक एक सायकल या ठिकाणी सहकारी प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष किरणदादा तुपे पाटील आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीने सहकारी प्रतिष्ठानचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. शालेय अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेणे, अपंगांना सायकलीचं वाटप, शाळेमधील मुलांना, गरीब गरजू मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप सहकारी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी केलं जात आहे. किरणदादा तुपे आणि आमचा सर्व परिवार या ठिकाणी किरणदादांचं काम पाहून खरंच कौतुकास्पद आहे. चौधरी कंस्ट्रक्शनचे मालक या ठिकाणी, चौधरी कंस्ट्रक्शनचे मालक भाऊसाहेब चौधरी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. डॉक्टर सुनील मालुसरे भाऊसाहेब चौधरी यांना सन्मानित करायचं आहे.
बंद करू का? फोटो काढायचा.